नमस्कार, दिव्यांग माझा व्यथा दिव्यांगाच्या चॅनलवर आपले स्वागत आहे. दिव्यांग बांधवांना माननीय रामदास आठवले, केद्रिंय राज्यमंत्री यांच्या हस्ते मोफत उपकरणांचं वाटप. पहा दिव्यांग माझा व्यथा दिव्यांगांच्या चॅनलवर. दलितांच्या आरक्षणाला कुणीही धक्का लावू शकत नाही, त्यांचं आरक्षण कायम राहणार आहे, असं सांगत आरक्षणाबद्दलचा वाद आता संपायला हवा, असं मत केंद्रीय सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण राज्यमंत्री रामदास आठवले यांनी व्यक्त केलं. पालघर जिल्ह्यात डहाणू इथं दिव्यांग बांधवांना मोफत उपकरण वाटप कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी त्यांच्या हस्ते 200 दिव्यांगांना मदत साहित्य देण्यात आलं. देशाचं संविधान मजबूत करण्यासाठी, महिलांना आणि दलितांना न्याय मिळवून देण्यासाठी रिपब्लिकन पक्ष मोदींसोबत आहे, असं आठवले म्हणाले. राहुल गांधी यांनी परदेशात जाऊन केलेली निंदा योग्य नाही, असंही आठवले म्हणाले. आपण पाहत आहात दिव्यांग माझा व्यथा दिव्यांगाच्या लाईव्ह चॅनल. पुढील बातम्या पाहण्यासाठी दिव्यांग माझा व्यथा दिव्यांगाच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.